गणपती बाप्पा मोर्या द स्टोरीज या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या आज द स्टोरीजला गीता तू कुठे आहेस ग जरा जवळच्या औषधांच्या दुकानात जा आणि माझ्यासाठी ही औषधं घेऊन ये ना गीताच्या आजोबा तिला हाक मारून म्हणाले पण गीता कुठे होती गीता होती कुठे ती तर बिछाण्यात लोळत पडली होती बराच वेळ तिनं आजोबांच्या हका ऐकूच आल्या नाहीत असं भासवलं ती वाचत असलेलं पुस्तक फारच रोमहर्षक होतं शिवाय बाहेर इतकं ऊन होतं की तिची त्या उन्हात घराबाहेर पडायची मुळीच इच्छा नव्हती गीता आता मात्र तिच्या आईनं तिला हाक मारली शेवटी जोरात निश्वास टाकून ती अंथरुणातून उठली आणि काय काम आहे ते बघायला गेली तिच्या आजोबांनी तिच्या हातात काही पैसे ठेवले आणि म्हणाले आज सकाळी उठल्यापासून माझं डोकं खूप दुखतंय का तू माझ्यासाठी ही औषधं आणशील का गीता त्यांनी दिलेले पैसे घेऊन औषधाच्या दुकानाकडे गेली वाटेत तिला एक मिठाईचं दुकान दिसलं दुकानात छानपैकी गुलाबजाम लाडू जिलब्या मांडून ठेवल्या होत्या तिला भूक लागेल तिला तो खाऊ खाण्याची इच्छा झाली आजोबांचं काम विसरून ती त्या दुकानात शिरली आणि त्या मिठाईकडे बघू लागली इतक्यात तिची एक मैत्रीण पण तिकडून चालली होती ती सुद्धा गीताला पाहून त्या दुकानात शिरली मग काय दोघींच्या गप्पा रंगल्या गीता बिचारा आजोबांच्या डोकेदुखीविषयी आणि त्यांच्या औषधाविषयी सगळं विसरून गेली बघता बघता दुपार टळून संध्याकाळ झाली औषधाचं दुकानसुद्धा बंद झालं मग अचानक आपण कशासाठी घराबाहेर पडलो होतो ते गीताला आठवलं ती गडबडीनं घरी परत आली तिच्या आजोबा तिच्यावर खूप चिडले होते गीता तू मोठी कधी होणार ग तुला जबाबदारीची जाणीव आहे की नाही आणि तुला या जबाबदारीची जाणीव कधी येणार आहे ते एक मोठा सुस्कारा टाकून म्हणाले गीताला खूप वाईट वाटलं पण तिनं आपलं वागणं त्यानंतर सुधारलं का की नाही की अजूनही ती तशीच होती विसरभोळी वेंदळी कधी कधी बाहेरच्या अंगणात तारेवरती वाळत असलेले कपडे घरात आणण्याचं काम तिची आई तिला सांगायची तर गीताला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची आठवण यायची पण नेमका रात्रीत पाऊस पडलेला असायचा आणि कपडे सगळे चिंब भिजलेले असायचे एक दिवस असं तिला तिच्या बहिणीचा पोळी भाजीचा डब्बा शाळेत नेऊन पोहोचवायचा होता ती जायला निघाली पण वाटेत तिला सरकसता तंबू दिसला झाल ती संपूर्ण सकाळ गीतानं त्या सर्कसच्या तंबूभोवती घुटमळत घालवली प्राण्यांना खायला कसं घातलं जातं त्यांना वेगवेगळ्या ट्रिक्स कशा शिकवल्या जातात हे सगळं ती उत्सुकतेनं बघत बसली अखेर दुपार झाल्यावर तिला स्वतःच्याच पोटात जेव्हा कावळे ओरडू लागले तेव्हा तिचं लक्ष हातातल्या डब्याकडे गेलं मग तिच्या लक्षात आलं की आपली बहीण आज शाळेत उपाशीच राहिली असेल आणि आता घरी परत गेली पण असेल असंच आणखी एकदा तिच्या वडिलांना कामावर जायला उशीर झाला होता त्यामुळे त्यांनी गीताला त्यांच्या शर्टला इस्त्री करून द्यायला सांगितलं होतं गीताने शर्ट घेतला आणखी इस्त्री करण्यासाठी तो खिडकीजवळच्या टेबलावर देखील पसरून ठेवला इतक्यात समोरच्या रस्त्यावरून आंबेवाला आंबे, आंबे विकायला निघालेला तिच्या नजरेस पडला केवढे मोठाले रसाळ आंबे होते त्याच्या पाठीत झालं गीता शर्टाला इस्त्री करण्याचं विसरून त्या आंब्याकडे टक लावून बघतच बसली आता याला हाक मारून यातला कोणता बरा आंबा विकत घ्यावा अशा विचारात ती गडून गेली जरा वेळानं शर्ट जळाल्याचा वास आला धूर सुटला मग तिनं मागे वळून पाहिलं तर शर्टाला एवढं मोठं भोग पडलं होतं तेव्हा मात्र तिचे वडील तिच्यावर फार चिडले या गोष्टीला काही दिवस लुटले त्यानंतर गीतानं एक दिवस शाळेतून घरी आल्यावर सांगितलं उद्या आमच्या वर्गाची सहल जाणार आहे आमच्या शिक्षकाने प्रत्येक विद्यार्थ्याला घरातून एक एक पदार्थ करून आणायला सांगितलंय पूर्ण वर्गाला पुरेल एवढा वर्गात कुणी काय आणायचं याची चर्चा चालू असताना गीताने सांबार आणायचं कबूल केलं होतं आपल्या आईच्या हातचं सांबार गीताला फार आवडायचं तिला आईच्या स्वयंपाकाचा खूप अभिमान होता आपल्या मैत्रिणींनी आपल्या आई आईच्या हातचं सांबार खाव अशी तिची इच्छा होती आईनं एवढं सांबार बनवून द्यायचं कबूल देखील केलं त्या रात्री गीता खूप आनंद झोपी गेली रात्रभर तिला त्यांच्या सहलीचीच स्वप्न पडत होती दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून आईनं सांबार बनवण्यासाठी सगळी तयारी केली वरण शिजवून घेतलं मग त्यात सांबार मसाला भाज्या नारळ असं सगळं घालून पातेला चुलीवर उकळत ठेवलं लवकरच त्याचा अत्यंत सुंदर वास घरभर पसरला त्या वासानं गीता जागी झाली मग आई तिला हाक मारून म्हणाली गीता उठ हे बघ सांबार तयार झाला आहे मी जरा देवळात निघाले आहे एक काम कर जरा वेळानं त्यात मोजून पाच चमचे मीठ तेवढं घाल आणि विसरू नको बरं का आता ऊट आणि झटपट तयार चल असं म्हणून आई घराबाहेर पडली गीताची आजी म्हणजे गीताच्या आईची सासू शेजारच्याच खोलीत होती तिनं हे बोलणं ऐकलं आणि ती स्वतः अशीच फुटफुटली ही मुलगी किती विसरबोळी आहे हे हिच्या आईला लक्षात नाही वाटतं एकसुद्धा काम आठवणीनं करत नाही ती नक्कीच मीठ घालायला विसरेल मग मित्रमैत्रिणी तिची चेष्टा करतील त्यापेक्षा आपली आपण आधीच काळजी घेतलेली बरी असं म्हणत आजी उठली आणि सांबाराच्या पातेल्यात पाच चमचे मीठ घालून आली गीताचे आजोबा बाहेरच्या पडवीत पेपर वाचत बसले होते काही दिवसांपूर्वी आपलं डोकं दुखत असताना आपण जेव्हा गीताला औषध आणायला पाठवलं होतं तेव्हा ती कशीभर वागली होती ते त्यांच्या चांगलंच लक्षात होतं गीता आणि सांगितलेलं काम आठवणीने करणार झालं असं ते स्वतःशी पुटपुटत आले आणि स्वयंपाकघरात गेले चुलीवर उकळत असलेल्या सांबारात मोजून पाच चमचे मीठ घालून ते परत आपल्या खुर्चीवर येऊन बसले गीताची बहीण आतल्या बाजूला वेणी घालत होती आपल्याला गीता डब्बा द्यायला कशी विसरली आणि मग आपल्याला दिवसभर कसा काय उपवास घडला ही गोष्ट ती मात्र विसरली नव्हती आजही गीता सांबारात मीठ घालायला नक्कीच विसरेल आणि मग शाळेत सगळे तिची चेष्टा करतील अशा विचारानं स्वतःच स्वयंपाकघरात जाऊन तिने सांबाराच्या बातेल्यात मोजून पाच चमचे मीठ घातलं गीताचा भाऊ झोपेतून उठून तुन दात घासत होता आईनं गीताला दिलेली सूचना त्याच्या देखील कानावर पडली होतीच की गीताचा विसरभोळेपणा त्यालाही चांगलाच माहिती होता त्यामुळे तो सुद्धा त्या सांबारात पाच चमचे मीठ घालून आलाच गीताचे वडील स्वतःच्या शर्टाला काळजीपूर्वक इस्त्री करत होते इतरांप्रमाणेच त्यांनीही स्वयंपाक घरात जाऊन सांबारात पाच चमचे मीठ घातलं जरा वेळानं गीता उठली आणि आश्चर्य म्हणजे आज आईची सूचना चक्क चक्क तिच्या लक्षात होती त्यामुळे तिने मात्र आठवणीनं सांबारात न चुकता न, न विसरता पाच चमचे मीठ घातलं नंतर आई देवळातून परत आली तिनं ते सांबार एका मोठ्या डब्यात भरून गीताजवळ दिलं आणि तिला सहलीला पाठवलं सहलीला गेल्यावर मुलं मजेत होती नुसती हुंदडत होती वेगवेगळे खेळ खेळत होती अखेर सर्वांना दमल्यामुळे भूक लागली भराभरा ताटल्या वाट्या चमचे बाहेर निघाले सगळे जेवायला बसले भात चटण्या भाज्या पुऱ्या अशा वेगवेगळ्या वेग फराळाच्या पदार्थांची नुसती रेलचेल होती सर्वांनी वाट्या भरभरून सांभार वाढून घेतलं पण ज्या कुणी पहिला सांबार आता तुमच्या तोंडात घातला ते सगळे ओढू लागले शी या थू किती खारट गीताला तर काहीच कळे ना मग तिनं स्वतःच्या भातावर सांबार वाढून घेऊन एक घास खाल्ला इतकं वाईट लागत होतं ते आईनं जणू काही मिठाचा अख्खा डबा त्यात ओतला की काय पण मग गीताला आठवलं तिच्या आईने तर स्वतःच्या हाताने सांबारात मीठ घातलंच नव्हतं मीठ तर गीतानेच घातलं होतं मग नक्की काय बिघडलं होतं बरं संध्याकाळी गीता घरी परतली गीताची सहल कशी झाली तिथे काय गमती जमती घडल्या हे ऐकायची सर्वांना उत्सुकता होतीच पण हे काय गीता हातपाय आपटतच घरी परत आली तिचा चेहरा रडवेला दिसत होता ती फुरंगटली होती नक्की काय घडलं होतं गीता सर्वांवर मोठ्यांदा ओरडून म्हणाली तुमच्यापैकी कुणी सांबारात मीठ घातलं होतं आजी म्हणाली मी घातलं होतं आजोबा म्हणाले मी सुद्धा घातलं होतं वडील म्हणाले अरे मीही मीठ घातलं होतं भाऊ मी सुद्धा बहीण ओरडून म्हणाली आणि मी देखील सर्वजण एकमेकांकडे हताशपणे बघू लागले गीता का वैतागली असणार हे सर्वांना उमगलं त्या खारट सांबारामुळे शाळेत तिची छिथू झाली असणार पण तुम्ही सगळ्यांनी मीठ का घातलं ते काम तर अम्मानं मला सांगितलं होतं ना ती रागावून रडत म्हणाली बेटा अगं तुला कोणतंही काम सांगितलं तरी ते तू नीट करत नाहीस नेहमी विसरतेस मग आम्हाला वाटलं कदाचित तू सांबारात मीठ घालायला विसरशील सगळे खिन्नपणे म्हणाले आता आईने तिला जवळ घेऊन तिचे डोळे पुसले हे बघ हे सगळं कशामुळे घडलं तुला एखादी गोष्ट अनेक वेळा सांगून देखील तू ती करशीलच अशी कुणालाच खात्री वाटत नाहीये मला आता एक वचन दे बघू इथून पुढे तू अगदी जबाबदारीनं अगदी काळजीपूर्वक वागशील आणि आमचा सगळ्यांचा विश्वास संपादन करशील गीतानं नाक पुसत पुसत मान हलवली त्यानंतर मात्र ती खरोखरच कामाच्या बाबतीत एकदम काटेकोर बनली त्यानंतर तिनं आपल्या मित्रमंडळींच्या खूप मेहनत करून अखेर त्यांना आपल्या घरी जेवायला येण्यासाठी राजी केलं सर्वांनी तिच्या घरी येऊन तिच्या आईच्या हातच्या चविष्ट स्वयंपाकाचा विशेषत सांबाराचा मनसोक्त आस्वाद घेतला इतकं सुंदर चविष्ट सांबार आजवर कधीच न खाल्ल्याचं सगळ्यांनी तिला सांगितलं तर ह्या विसरभोळेपणाला काय म्हणावं गीताला बिचारीला चांगलीच अद्दल घडली ठीक आहे चला तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर उत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान खूप आनंद तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील पॉझिटिव्ह निगेटिव्ह नक्की नक्की कमेंट करा चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये धन्यवाद